मूर्ख लोकांशी या दहा पद्धतीने वागा, त्यांना त्यांची लायकी समजेल. एक, मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं. दोन, ते म्हणतात ना, कुत्रं आहे तो भुंकणारच, म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचे. तीन, नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका, कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज घमंड तिथल्या तिथेच उतरेल. चार, या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू देऊ नका, कारण एकदा का तुमची कमजोरी म्हणजेच वीक पॉईंट यांना कळाला की त्याचा फायदा हे लोक नेहमी घेतात. पाच, मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल, या लोकांचा घमंड अहंकार मोडून पाडायचा असेल तर एकच मंत्र आहे, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. सहा, घमंडी लोक, तुमच्यावर जळणारी लोक तुमच्या एका चुकीचे कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात, म्हणून यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित होऊन जातील. सात, मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका, यांना कधीही शहाणपण शिकवू नका, कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली रात्रभर गीता आणि सकाळ उठून रामाची आई सीता. आठ, अशी लोकं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक तुमच्याबद्दल निंदा करत असतात, वाईट गोष्टी पसरवत असतात, पण या सर्व कृतीवर तुम्ही शांत राहणं, त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणे त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. नऊ, अशा वाईट लोकांना भांडण करण्याची सवय असते, म्हणून ते तुमच्याशी भांडण्याचे कारण शोधत असतात. म्हणून या मूर्खांच्या नादी लागू नका आणि यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग, आपले यश कशात आहे तेच पाहिलेलं बरं. दहा, अशा लोकांना स्वतःच्या मान सन्मानाची अजिबात पर्वा नसते, यांना चार लोकात किंमतही नसते, महत्त्व नसते. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपलेही महत्त्व कमी करायचे नाही, आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात, त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.